तर आज मी मस्त असे कुरकुरीत पालक वडे बनवत आहे बघा. ह्यासाठी इथे ताटामध्ये पालक स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे. यामध्ये एक कांदा टाकला बारीक चिरून, कोथिंबीर टाकली आहे आणि ओवा टाकला आहे. थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकून हे छान असं मी मिक्स करून घेत आहे आधी. आता ह्यामध्ये ही वाटलेली चणाडाळ टाकायची आहे. तर ही चणाडाळ मी 2-3 तास भिजवून नंतर वाटून घेतली आहे आणि वाटता वेळेस यामध्ये थोडंसं जिरा आणि हिरवी मिरची टाकली आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची. तर आता हे चांगलं एकजीव केलं की यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. आपण हरभऱ्याची डाळसुद्धा घेतली आहे, त्या अंदाजे बेसन घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. पुन्हा एकदा हाताने छान असं एकजीव करायचं आहे. बेसन पीठ जास्त नका घेऊ, फक्त बाइंडिंगसाठी म्हणून बेसन पीठ घ्यायचं आहे. तर हे छान असं मिक्स केल्याच्या नंतर आपण हे थोडं थोडं पीठ असं घेणार आहोत आणि छान असा वड्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचे लहान मोठे हे वडे बनवू शकता आणि तेलामध्ये टाकायचे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत हे. तर बघा मस्त असे छान गोल्डन रंग आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत झाले आहेत हे वडे. तर असेच आता आपण हे जे राहिलेलं पीठ आहे त्याचे सुद्धा तळून घ्यायचेत. तर हे सुद्धा छान असे तळून झाले आहेत. आपण हे काढून घेणार आहोत वडे. तर आपले हे कुरकुरीत पालक वडे तयार आहेत. मस्त पावसाळा सुरू झाला आहे, एकदा तरी हे नक्की असे करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागतात आणि अगदी कुरकुरीत होतात बघा, तेलकट होत नाहीत. तर हे वडे तुम्हाला आवडले की नाही आवडले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.